I news.
Satana शहरासह तालुक्यातून बहात्तर महिला व पुरुषांसह दोन अल्पवयीन मुली बेपत्ता असल्याच्या तक्रारींचा छडा लावण्यात सटाणा पोलिसांना यश आले असून सत्तावीस बेपत्ता महिला व पुरुषांसह दोघं अल्पवयीन मुलींना कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले. सटाणा शहरासह तालुक्यातून गेल्या दोन महिन्यात शेहेचाळीस स्त्रिया, चोवीस पुरुष, दोन अल्पवयीन मुली बेपत्ता असल्याच्या तक्रारी दाखल होत्या. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी सुरू केलेल्या मोहिमेअंतर्गत बेपत्ता व्यक्ती शोध मोहिमेत तालुक्यातील बहात्तर पैकी सतरा स्त्रिया व दहा पुरुषांना शोधण्यात यश मिळवले. याच मोहिमेअंतर्गत दोन अल्पवयीन मुली मिळून आल्याने त्यांना कुटुंबियांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी बेपत्ता व्यक्तींच्या मोबाईल लोकेशनवरून शोध घेत ताब्यात घेतले. या कामी पोलीस वाय के शेवाळे यांच्या पथकाने कामगिरी बजावली. नुकत्याच दहावी बारावीच्या परीक्षा संपल्या असून पालकांनी आपल्या पाल्यांकडे जबाबदारीने लक्ष देणे गरजेचे आहे. सतत त्यांच्याकडे असलेले मोबाईल प्रोफाईलसह त्यांच्या देहबोली व वागणुकीवर लक्ष देणे गरजेचे आहे. असे केल्यास पोलिसात बेपत्ता गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण कमी होईल, असा विश्वास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी व्यक्त केला.
नाशिक ग्रामीण घटकाचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी संपूर्ण नाशिक ग्रामीण घटका जिल्ह्यामध्ये विशेष मोहीम आखून जी मुलं मिसिंग झालेली आहेत किंवा ज्यांचं अपहरण झालेलं आहे त्यांचा कसोशीने शोध घ्यायचा असे गेल्या आठ दिवसामध्ये विशेष मोहीम आखण्यात आली होती. त्या मोहिमेच्या अनुषंगाने सटाणा पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार शेवाळे आणि त्याचे सहकारी यांना प्रत्यक्षात नेमून त्यांना वाहन उपलब्ध करून देऊन त्यापैकी आज पावे तो सतरा स्त्रिया आणि दहा पुरुष असे सत्तावीस लोकांचा शोध घेण्यात हे आपले हे पथक यशस्वी झालेले आहे. फार मोठी कामगिरी आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या त्या मिसिंग व्यक्तीच्या घरी शोध घेऊन त्याचे मोबाईल सी डी आरचे ता तांत्रिक विश्लेषण करून ही मोठी कामगिरी पार पाडलेली आहे. त्याचबरोबर अपहरण झालेल्या दोन लहान मुली, सोळा सतरा वर्षाच्या मुली ज्या घरातून निघून गेल्या होत्या काही कारणास्तव, त्या दोन मुलीसुद्धा मिळून आलेले आलेल्या आहेत. माझं पालकांना विनंती आहे की दहावी आणि बारावीच्या आजपर्यंतचा अनुभव पाहता दहावी आणि बारावीची परीक्षा झाल्यानंतर मुली या कोणा कोणत्या तरी मुलाबरोबर काही माहिती न घेता पळून जाण्यात जात असल्याच्या निदर्शनास आलेले आहे. आता पावितो तेरा जर तेरा लोकांचा यावर्षी म्हणजे या दोन तीन वर्षामध्ये खूप मुली गेल्या, पण आम्ही त्या वेळोवेळी जसा आम्ही शोध घेतोय तसं जसे मिळेल तसे आणून पालकाच्या ताब्यामध्ये देत आहोत. आता आमच्याकडे तेरा मुली या अजून शोध न लागलेल्या आहेत आणि जे मोठे म्हणजे ज्यांचं वय अठरापेक्षा मोठे आहे असे सतरा अठ्ठावीस पुरुष, अठ्ठावीस स्त्रिया आणि सतरा पुरुष असे एकूण पंचेचाळीस लोकांचा शोध घेणं बाकी आहे. आम्ही लोकांना आमची विनम्र विनंती आहे की पालकांनी त्यांच्या मुलांच्याकडं, विशेषतः मुलीकडे लक्ष द्यावे. त्या मुलीचे मोबाईल प्रोफाईल किंवा मोबाईल वारंवार चेक करावा, जेणेकरून कुठलाही अनर्थ होता कामा नये. आपल्या लेकरांना व्यवस्थित राहता यावं यासाठी पोलीस तर प्रयत्नशील आहेतच, पण सर्व पालकांनीसुद्धा योग्य योग्य ती दक्षता घ्यावी असे मी त्यांना आवाहन करतो. जय हिंद.
I News.